निवडणूक आयोगाने ऐतिहासिक निर्णय जाहीर करत अजित पवार यांच्या गटाला अधिकृतरित्या राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह दिल्याने शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पुष्पहार घातला. यानंतर ढोल ताशाच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची मुक्त उधळण करत एकच वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, अजित आप आगे बढो, हम आपके साथ है अशा घोषणांनी पार्क चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी सर्वच फ्रंटल सेलच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना लाडू भरवून विजयी जल्लोष साजरा केला. यावेळी निकालाबाबत बोलताना जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान म्हणाले की हा निकाल संविधानिक असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संविधानिक निकालाचा जल्लोष करण्यात आला आहे. राष्ट्रवादी कोणाची तर अजितदादांचीच हे आज निवडणूक आयोगाने घोषित केले आहे असे प्रतिपादन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, बिज्जू प्रधाने, सुजित अवघडे, प्रमोद भोसले, ॲडव्होकेट सलीम नदाफ, अनिल उकरांडे, महेंद्र वाडेकर, अनिल छत्रवंत, अमीर शेख, अनिल बनसोडे, रियाज शेख, इरफान शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.